आज आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध नाश्ता बनवणार आहोत, ते म्हणजे कांदा पोहे. हे कांदा पोहे बनवताना ते बऱ्याचदा काहींचे घट्ट होतात किंवा कोरडे होतात, तर ह्या सगळ्या चुका न व्हाव्या त्यासाठी काही टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही जेव्हाही कांदे पोहे बनवाल तर ते घट्ट होणार नाहीत आणि सुटसुटीत होतील, त्यासोबत चवीलाही जबरदस्त. तर चला महाराष्ट्रीयन कांदा पोहा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कांदे पोहे बनवण्यासाठी जाड पोहा घेतलेला आहे 1 कप. एका बाउलमध्ये घालून त्यात आपल्याला घालायचं 2 कप पाणी, म्हणजे पोहे बुडतील इतकं पाणी घालायचं. पहिली टीप, हे पोहे धुताना ते एकदम रगडून धुवायचे नाही, एकदम हलक्या हाताने चोळायचे, म्हणजे पोहे जे आहेत ते भिजल्यानंतर असे घट्ट होत नाहीत. जर तुम्ही एकदम रगडून धुतलं तर मग ते भिजल्यानंतर त्याचा एकदम घट्ट गोळा तयार होतो. 2 पाण्यामध्ये हलक्या हाताने चोळून पोहे धुवून घेतले. आता दुसरी टीप, पोहे भिजायला घालताना फक्त 2 चमचे पाणीच आपल्याला ह्या पोह्यांमध्ये ठेवायचे. जास्त पाणी झालं तरीही पोह्यांचा घट्ट गोळा तयार होतो. आता हे पोहे धुतल्यानंतर 2 चमचे पाणी घालून मी ते 10 मिनिटसाठी भिजवून घेतले. 1 कप पोह्यासाठी कढईमध्ये 2 चमचे शेंगदाणे घालायचे आणि बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. शेंगदाण्यांच्या वरून हलका रंग बदलायला लागला की मी त्यात घालायचं आपल्याला 4 चमचे तेल. पोहे खातो त्याच चमच्याने 4 चमचे तेल घातलेले आहेत. आता पुन्हा बारीक गॅसवर या तेलामध्ये हलके तांबूस रंगाचे होईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. असं केल्यामुळे शेंगदाणे शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात, जराही मऊ पडत नाही. तेलात हे तळून झालेले आहेत, त्यांचा रंगसुद्धा पहा हलका मस्त तांबूस रंगाचा झालेला आहे. असे भाजून घेतल्यामुळे ते आतपर्यंत छान कुरकुरीत होतात. तर आता तेलातून काढून घेतलं मी शेंगदाणे. आता घालूया त्याच तेलामध्ये 1 छोटा चमचा राई. राई चांगली तडतडू द्यायची, म्हणजे पोह्याला चांगली चव येते. राई तडतडली की मग घालायचं 1 छोटा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग. हिंगसुद्धा नक्कीच घाला न विसरता. लगेच घालूया बारीक चिरलेल्या 3 हिरव्या मिरच्या आणि 9 ते 10 कढीपत्त्याची पानं. हे हलके आपण फ्राय करून घेऊया अर्धा मिनिटभर आणि लगेचच त्यात घालणार आहोत कांदा. 1 कप पोह्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलाय आणि एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. तिसरी टीप म्हणजे पोहे बनवताना कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं, त्यामुळे पोहे जे आहेत ते चवीलाही छान लागतात, त्यासोबतच ते कोरडे होत नाही. आणि चौथी टीप म्हणजे जर तुम्ही पोहे नीट भिजवलेले नसतील, पाणीच त्यात व्यवस्थित घातलेलं नसेल तर मग पोहे कोरडेसुद्धा होऊ शकतात. तर तिथे पोहेसुद्धा नीट भिजलेले असले पाहिजेत. एक लहान आकाराचा बटाटा सोलून मी बारीक चिरून घेतलाय आणि तो कांद्यासोबतच मी घातलाय, म्हणजे कांद्यासोबत हा बटाटासुद्धा पटकन शिजेल. कांदा शिजवताना बारीक गॅस ठेवायची, म्हणजे बटाटासुद्धा बारीक गॅसवर चांगला शिजला जातो. कांदा पूर्ण मऊ करायचा नाही किंवा जास्त कच्चासुद्धा ठेवायचा नाही, असा मध्यम शिजला की मग लगेच त्यात घालूया बारीक चिरलेला टोमॅटो आणि चवीनुसार मीठ.
मीठ घातलं की कांदा टोमॅटो छान मऊ होईल आणि पटकन हे सगळे पदार्थ करपणार सुद्धा नाही. तर आता झाकण देऊन 2 ते 2.5 मिनिटसाठी आपल्याला हा बटाटा शिजेपर्यंत हे सगळे पदार्थ शिजवून घ्यायचे आहेत. झाकण दिलेलं असलं तरीही तुम्हाला बारीक गॅसवरच हे शिजवायचं आहे आणि अधूनमधून चेक करायचं आहे जेणेकरून कांदा करपू नये. कांदा आपल्याला एकदम शिजवायचा नाही, त्यामध्ये थोडासा कच्चेपणा असला पाहिजे. बटाटा एकदम बारीक चिरून घालायचा म्हणजे शिजायला वेळ लागत नाही. तर आता काही वेळानंतर बटाटा छान शिजलेला आहे, त्यात मी पाव चमचा हळद घातली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर घालूया भिजवलेले पोहे. तर आता हे पोहेसुद्धा पाहू शकता एकदम सुटसुटीत भिजलेले आहेत आणि असं नाही आहे की पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, एकदम पाण्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित झालेलं. त्यानंतर त्यात घालूया तळलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर. त्यासोबतच घालूया 1 छोटा चमचा साखर. जर तुम्हाला पोहे गोड आवडत नसतील तर इथे तुम्ही साखर स्किप करा. इथे मी 1 छोटा चमचा साखर घातली, त्याने पोह्यांना जास्त गोडवा येणार नाही, हलका असा गोडवा येईल आणि त्याने पोह्याची चव अजून वाढेल. तर आता हे सगळे पदार्थ चांगले मिक्स करून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचे जेणेकरून हे खाली लागू नये. एखाद दीड मिनिटसाठी आपल्याला हे पोहे असे छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपले पोहे खाण्यासाठी तयार आहेत. पोहे व्यवस्थित भिजलेले असल्यामुळे, त्यासोबतच कांद्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे, तेल, बाकीचे सगळे पदार्थ योग्य प्रमाणात असल्यामुळे पोहे जराही कोरडे झालेले नाहीयेत, त्यासोबतच ते एकदम असे घट्टसुद्धा झालेले नाहीयेत, सुटसुटीत झालेले आहेत. तर महाराष्ट्रीयन पोह्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जे नेहमी पोहे बनवतात त्यांच्यासाठी नाही, तर ज्यांचे नेहमी पोहे बिघडतात किंवा जे पहिल्यांदा बनवत असतील त्यांच्यासाठीही हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरेल. धन्यवाद.